Hello friends, welcome back to my channel. Happy Holi तुम्हा सगळ्यांना. हॅपी होळी, हॅपी धुलीवंदन. हॅलो, आज काय आहे पिल्लू? आज काय आहे? होळी आहे. आज आमच्याकडे होळी आहे. आम्ही थोड्या वेळात आता जाऊ होळीला पूजा करायला. वाजले आता बारा. आता आम्ही बारा.
नाही, जोरात जोरात जोरात, आता नाही.
सो आमची फायनली होळी लागली.
कधी पेटली? अरे, इतना कोण पेटवल?
किती मोठे भेटले.
कसं करतात?
बिल्डिंगला टच होत.
जोरात जोरात. अरे, जोरात जोरात जोरात. जेवढं एक दोन पकड कर.
आमची होळी तर आता पेटले. आता आपण भेटूया उद्या, म्हणजे धुलीवंदनला भेटूया उद्या आता. Bye. Hello friends, good morning. धुलीवंदनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही फ्रेश होऊन तेल लावले चेहऱ्याला, that's why ते असं दिसतंय, कारण की सगळ्यांनी पक्के कलर आणलेत आणि ते निघणार नाही, त्यामुळे तेल लावले, तेल तेल. आता जाऊ आम्ही, फ्रेश वगैरे झालो, नाश्ता विष्टा झालाय. आता घेतो आम्ही कलर लावायला.
अरे बापरे, कसलं डेंजर झालं तोंड, मी आता बघितलं.
दरवाजा बंद करून
आम्ही इथं होळी खेळत आहे, एकदम एन्जॉय.
लावा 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 आता.
झाला जा.
आता फ्रेश वगैरे झालो आहे, खूप दमलो आहे, खूप जास्त खेळलो आहे. आता लागले भूक. आता मी बनवते आहे नान, चिकन आणि बिर्याणी. बिर्याणी माझी झाली एक साईडला आणि चिकनसुद्धा झालं आहे, चिकन मसाला. आता फक्त नान राहिलेत, सो आता करते पटापट आणि मग जेवायला घेते.
त्याला ना थोडेसे फुगे आले ना, मग त्याला पलटायचं ते.
नको बाबा, टेन्शन.
किती जण आहेत का आपण होतील त्याच्यात?
नको, तसंच होतं.
नाही टाकून किती झाले? दोन. एकच झाला ना आता.
त्याच्या काढतच नाही.
गोळे करून ठेव ना.
जर का एखादी गोष्ट चांगली असेल तर आनंद होतो, त्याच्यात वाईट गोष्टी पण असतात.
मग नको, मग जाऊ दे, तसं आहे तसं जाईल.
तुला माझ्या मित्राला सांगतो, त्याला ऍक्सिडेंट या वयात त्याचा ऍक्सिडेंट होणार आधीपासूनच टेन्शन लागलं.
खालू नको ताई, खालू नको.
माझं वय आला, आता माझा ऍक्सिडेंट होईल. त्यापेक्षा सुखात जीव असतो, कशाला दुःखात घालवता?
काय ते मस्त जॉबवर नाही जॉबवर.
फुगलं ना म्हणजे तिथेच ते शिजलं.
पण तिथे लिहिलेलं असतं, पण तिथे लिहिलेलं तर नाही काय तिच्या ह्याच्यावर. ते सांगतात.
लिहिलेलं आहे ना तिथे सगळं.
झालं झालं.
लिहिलं आहे त्याच्यावर.
नाही नाही लिहिलेलं.
कडेला घे फक्त.
ताईचं का? ताईचं नाही का? तिथं लिहिलेलं आहे सगळं. आणि आजचं प्रेम मिलेगा, म्हणजे मा- आईच्या मायचं प्रेम मिळेल. तसंच झालं ना, आता फक्त प्रेम.
हे घे, हे घे.
आता जेवण रेडी झालं आहे. आता आम्ही जेवून घेतो, कारण की खूप भूक लागली आता, खूप दमल्यासारखं झालं आहे म्हणून. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आजचा व्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी इतका वेळ दिला तुम्ही, त्यासाठी thank you so much friends. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.